पर्यावरणपूरक जीवनशैलीचा अनोखा उपक्रम. मिरज नवरात्र उत्सवात पर्यावरण जनजागृतीसाठी स्टॉलचे उद्घाटन. श्री Ambabaimandir, ब्राह्मणपुरी, मिरज येथे सुरू असलेल्या नवरात्र उत्सवाचे औचित्य साधून सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेचे उपायुक्त सौ स्मृती पाटील यांच्या पुढाकाराने प्रथमच पर्यावरणपूरक जीवनशैलीबाबत समाजप्रबोधन करणाऱ्या विशेष स्टॉलचे उद्घाटन करण्यात आले. या उपक्रमात महापालिकेचे बीजारोपण ते वृक्षारोपणचे ब्रँड अँबॅसेडर श्री सुधीर गोरे, पर्यावरण संरक्षण गतिविधीतील कार्यकर्ते, जीवनरक्षक संस्था तसेच शहरातील पर्यावरणप्रेमी नागरिकांचा मोठ्या संख्येने सहभाग दिसून आला. उपक्रमाच्या माध्यमातून एन्झाईम बनवण्याची पद्धत, सीडबॉल निर्मिती, प्लास्टिकमुक्त जीवनशैलीचे फायदे, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणे, शून्य कचरा व्यवस्थापन आणि घरोघरी नर्सरी निर्माण अशा विविध पर्यावरण स्नेही विषयांवर जनजागृती करण्यात आली. यावेळी उपायुक्त सौ स्मृती पाटील मॅडम यांच्या हस्ते नागरिकांना कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात आले. तसेच श्री बेडेकर यांनी बीजारोपण ते वृक्षारोपण उपक्रमांतर्गत तयार केलेले चिंचेचे रोप त्यांना भेट दिले. उद्घाटन सोहळ्यात सहाय्यक आयुक्त तथा मुख्य स्वच्छता अधिकारी श्री सचिन सांगावकर, वरिष्ठ स्वच्छता अधिकारी श्री याकूब मद्रासी, स्वच्छता निरीक्षक श्री सचिन वाघमोडे, पर्यावरण गतिविधी शहर सदस्य डॉक्टर नाटेकर दाम्पत्य, सौ जगदाळे मॅडम, श्री युवराज मगदूम, जीवनरक्षक संस्थेचे अध्यक्ष श्री सुधीर गोरे, उपाध्यक्ष श्री राकेश तामगावे यांच्यासह अनेक पर्यावरणप्रेमी नागरिक आणि मनपा कर्मचारी उपस्थित होते. उपक्रम उत्साहात आणि प्रेरणादायी वातावरणात पार पडला. नागरिकांनी या स्टॉलला भेट देऊन पर्यावरणपूरक जीवनशैली अंगीकारण्याचा संकल्प केला.
Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.